उपविभागीय पोलीस कार्यालय पंढरपूर यांची धडक कारवाई. देहव्यापार प्रकरणात चार महिलांची सुटका, पाच आरोपीवर कारवाई सुरू. उपविभागीय पोलीस कार्यालय पंढरपूर यांच्या पथकाने पंढरपूर मोहोळ रोडवरील मौजे नारायण चिंचोली येथील हॉटेल राजमुद्रा रिसॉर्ट येथे बेकायदेशीर देहव्यापार सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर आज छापा टाकून मोठी कारवाई केली. मिळालेल्या माहितीच्या आधारे S D P O Prashant Dagale यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सदर ठिकाणी अचानक धाड टाकली. या कारवाई दरम्यान चार पीडित महिलांची व सदर ठिकाणी देहव्यापाराचे जाळे चालवण्यात सहभागी असणाऱ्या पाच पुरुष आरोपीविरुद्ध गुन्हे नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. आरोपीवर अनैतिक देहव्यवसाय प्रतिबंधक कायदा I T P A संबंधित कलमानुसार कारवाई करण्यात येत आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रशांत डगळे यांनी सांगितले की, सद्यस्थितीत घटनास्थळी तपास व पंचनामा सुरू असून या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी केली जात आहे. अनैतिक देहव्यापार सर्रासपणे चालवणाऱ्या ठिकाणावर अशा प्रकारच्या धडक कारवाया पुढेही सुरूच राहतील. या कारवाईत उपविभागीय पोलीस कार्यालय, स्थानिक गुन्हे शाखा आणि पंढरपूर शहर पोलीस ठाण्याच्या पथकांनी संयुक्त सहभाग नोंदवला. पुढील तपास सुरू असून आरोपींना न्यायालयात हजर करण्याची प्रक्रिया सुरू आहे.